सद्गुरुनाथ महाराज
की जय।
गोपाल कृष्ण भगवान
की जय।
जगद्गुरु सेवालाल महाराज
की जय।
स्वर्गीय बापू की
जय।
हा सांभळो मारे सज्जनो की खरोच कराजेरो कार्या ते कार्यान कारण लागच जनासे कार्या घडाय मावच. आज हमारे स्वर्गीय हमारे मामाश्री ये ना बोलता बोलता आज तीन वर्ष वेगे पण साधू संत के मध्ये जो ना भाग्य विना काय होणे रे वेदने वाचून राहिले.
हा. वा वा.
वो हमारे मामाश्री काहीतरी भाग्येर माहीर करन ताणी असे तीन वर्षेर बादे में कार्या घडाय मायाचं घडाय पण साधू संत के मध्ये कुळी कन्या होती ते सात्विक तयाचा हरी एक वाटे देवा की असे सुपुत्र सदा जन्मे नायन चावच करताणी असे कार्या तीन वर्षेर बादेर माई घडावच.
हा हा. वा वा. हा. हा हा हा.
नाही तो तमाम देखरेचा काही जागे ब बारा दन तेरा दन तेरावी सुद्धा एक जागेर उपर वेरी कोणीच.
वा वा.
तो आज चार पाच भाईरो मेळो पाच भाईरो मेळो जमा आणि तीन वर्षेर बादेर माई पुण्यतिथी करणू कोई सहज साधारण छेचा कारण आणि वसे सुपुत्र जन्मेन चावच जन्मेन.
हा.
हा तो वेळे वेळेरो बंधन छ धावती वेळार माई जत्रा बोल्या वत्रा बोलतो आहे वत्रा बोले वाळसा कारण धाणी केरच नामा भजो रे बिया वेळ चली जाय वाया.
हा.
ए नामा भजो रे बिया वेळ चली जाय वाया. नामा भजो रे बिया वेळ चली जाय वाया. ए वेळ चली जाय वाया फेर होटो कराया. आओ वेळ चली जाय वाया फेर होटो कराया. नाम भजो रे भिया वेळ चली जाय वाया. ए नाम भजो रे भिया वेळ चली जाय वाया.
आओ, हो, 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 नाम भजो रे भिया, हाई वेळ चली जाय रे वाया। देखो, आज बोलता बोलता हमारे मामाश्री तीन वर्ष वेगे की ओरी वेळा ही वाया चलेगी।
हा.
करन धाणी चालू विषय ऊपर हमारे भाऊसाहेब छगन राठोड ए बापूरे बेटा येनु सामुद एकावन्न रुपया दे मायचं। धन्यवाद धन्यवाद। चालू सही सुरुवात करण केरचा नामा भजो रे भिया वेळ चली जाय वाया।
हा.
ए नामा भजो रे भिया वेळ चली जाय वाया। वेळ चली जाय वाया भायारो भजन करा गाया। वेळ चली जाय वाया भायारो भजन करा गाया। भायारो भजन करा गाया पशु नाही वाढ जाया। ए भायारो भजन करा गाया पशु नाही वाढ जाया। ए नाम भजो रे भिया वेळा चली जाय वाया। नाम भजो रे भिया वेळा चली जाय वाया। पशु नाही वाढ जाया चारा खानी मारिया। ए पशु नाही वाढ जाया चारा खानी मारिया। चार खानी मा जाया चौऱ्यासी कुठा जाया। चार खानी मा जाया चौऱ्यासी कुठा जाया। ए नाम भजो रे भिया वेळा चली जाय वाया। नाम भजो रे भिया वेळा चली जाय वाया। हो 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 की खरोच खरी नाम भजो रे भिया वेळ चली जाय रे वाया की आई वेळा दुबारा आय वाळी छईचा।
हा.
करन धाणी आजेरो मेळोच आणि भाग्यरो दंस।
हा. हा.
करन धाणी जागेर ऊपर हमारे हरिभक्त खूप जागे जागे द्यामेलेच।
हा.
हमारे यूट्यूब चॅनल वाळ हमारे अरुण महाराज आणि केशव महाराज जठोडाकर येदूर सुद्धा आगमन मेलोच तरी यान भाग्य लागच भाग्य।
हा. हा.
करण धाणी केरच हो हा, हमारे भाऊसाहेब छगन राठोड ए बापुरे बेटा अनुसामती पुन्हा रूपी एकावन्न रुपया देवायचं. धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ ये हमारे बापुरे बेटा भानदास छगन राठोड ये मोठे बेटा अनुसार सुद्धा एकावन्न रुपया देवायचं. धन्यवाद धन्यवाद. करण केस हो संत केवले जो बाबा नको नको म्हणारे गुंतू माया जाळी काळाला जवळी रे गरसावया की तमने नामने सुद्धा एक दने बापू नाही काळ गलेवाळोच पण केरो करा टाइम आयो झार केतू आहे नि केतू मत गुधार मानिया माया जाळी मत गुधार मानिया माया जाळी.
हा हा वा वा हा
आवाज साफ करे भाऊ. आजो मत गुधार आओ माता गुधार मानिया माया जाळी
अरे वा
माता गुधार मानिया माया जाळी. वारे बेडी वार काळा वाटा जो हरी हरी काळा वाटा जो हरी हरी. वारे वारे वारे. आओ आज एकदम कमी झाला भाऊ. मत गुतारे मन्या तू माया जाळी मत गुतारे मन्या तू माया जाळी काळ वाट जो सरे हाळी हाळी.
हा हा हा
करण धाणी संत के मेले करण धाणी तमाम सुद्धा केरेचा करण धाणी हमारे आज वाढव थोडं.
हाल
हा हमारे बापुरो बेटा रमेश छगन राठोड येदू साहू सुद्धा चालू साहेब एकवीस रुपया देवायचं.
हा
धन्यवाद धन्यवाद. चालू साहेब सुरुवात करण केरसा माता गोधारे मानियो माया वा भाई वा भाई वा. काळा वाटा जो आधार हरी हरी काळा वाटा जो आधार हरी हरी. अरे अरे की खरोच कर ही काळाची आवडी पडेल बा जेव्हा सोडविणारे तेव्हा माय बाप माय. खरोच खरो काळे माहिती याडी बाप भाई बंद कोई चढायवाळ चीजा करण धाणी मन क्या संत गजवद क्या लेकर आया बंदे क्या लेकर जाएगा मुठी बांधा रे बंदे हाथ पसारे जाएगा हात पसारे. मनक्यारो जीवन असोच. हा करण धाणी हमारे बापुरो बेटा भाऊसाहेब छगन राठोड पुन्हा रूपी अनुसार सुद्धा एकावन्न रुपया दे मायचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात पण म्हणत्या जन्मे नावच. हा राजू हरी चव्हाण हमारे बंधू भाई सातारा तांडा येनु साऊंड सुद्धा एकावन्न रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. तो म्हणत्या जन्मे टेमेन काहीतरी सोबत लावायचं आणि जाय टेमेन सुद्धा काहीतरी सोबत लेत आणि होटो जावचं होटो. पण फक्त एकले नाणूच करून धाणी केरचा एकले ना आडो भाडा एकले ना झाडो एकले ना आडो भाडा एकले ना झाडो तुझा घराला सोई जगे बाजारो कोई तुझा घराला सोई एकले ना आडो भाडा एकले ना झाडो एकले ना आडो भाडा एकले ना झाडो. सारा तुझा घराला सोई सारा तुझा घराला सोई. की खरोच खरे एकले नाणो भडा एकले जाणो एकले नाणो छरे एकले जाणो छ जेर जगो करलो रे सोई जगे तारो कोई छे नी कोई. एक ते आयो तोला कत जायरो कते आयो तो ना कत जाहेरो। ए चौऱ्यासी रे माई फेरा भरेरो चौऱ्यासी रे माई फेरा भरेरो का बेटे भरा बे माये जागे मातारो वा भाई वा भाई वा तुझा करा कोय ए कते ती आयो तो ना कत जाहेरो कते ती आयो तो ना कत जाहेरो ए चौऱ्यासी रे माई फेरा भरेरो चौऱ्यासी रे माई फेरा भरेरो का बेटे भरा बे माये जागे मातारो हरे हरे हो की खरोच करत आम कते ती आहे आणि कत जायचं.
हा.
आज बापू जते ती आहे तो होटो जारोच जायन वन चार वाटेच चार वाटे माहिती पण बापूरो कर्मगती ती कुणसी वाट लाभीच की वो बापूनच मालम वो बापून.
वा वा. हा.
आपण केत की सहज बापू मरगो पण संत के मले ना की आत्मा कभी मरती नहीं मरता है वो शरीर. ही आत्मा कराई मरे नाही कसं फक्त मरच तमाम दखायवाळो शरीर मरच पण वो माहिरो आत्मा डबल दुबार शरीर लेन आणि दुसरे येऊन माई तयार होत तयार.
हा हा. वा.
पण तो आत्मा नाही कामच घडी घडी आरो ना घडी घडी जारो घडी घडी आरो ना घडी घडी जारो ए चौऱ्यासी रे माई फेरा भराडो चौऱ्यासी रे माई फेरा भराडो का तुझे दिदे रे माई जागे मातारो हा घडी घडी आलो ना घडी घडी जाळो, घडी घडी आलो ना घडी घडी जाळो. ओ चौऱ्यासी रे माई फेरा फरारो, चौऱ्यासी रे माई फेरा फरारो. का तुझे रे माई जग मातारो. अरे अरे शोभाबाई पंढरीनाथ राठोड ये बाई साऊंड सुद्धा एकशे एक रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथोसाथ ये बापुरू बेटा रामनाथ छगन राठोड येनु साऊंड सुद्धा एकावन्न रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथोसाथ या बापुरी बेटी परेगाबाई गुलाब जाधव आणि हमारी समजणबाई येनु साऊंड एकवीस रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद.
इकोपट्टी थोडा ही कर आणि थोडा आवाज उचल.
और साथोसाथ अनिताबाई शांतीलाल चव्हाण सातारा करे बापुरी बेटी येनु साऊंड सुद्धा एकवीस रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथोसाथ शिवलाल चंदू राठोड चव्हाण, शिवलाल चंदू चव्हाण ये हमारे बंधु भाई येनु साऊंड सुद्धा एकशे एक रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथोसाथ ए बापुरो बेटा भाऊसाहेब छगन राठोड येनु साऊंड सुद्धा एकावन्न रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. करण खेरचा वीरा कमाळेरो फुलारे तोडू वाटे दी वीरा, ए कमाळेरो फुलारे तोडू वाटे दी. ये ढोल्या आजो वीरा कमाळेरो फुलारे तोडू वाटे दी वीरा, ए कमाळेरो फुलारे तोडू वाटे दी. वा भाई वा भाई वा.
हा, खरोच खर बाबा. आज बेटी बाळी केरीच वीरान, ये दोई भेने कच वीरान भाई की खरोच खरी कमळेरो फुलरे वीरा तोडू वाटेनी. वीरा बापू देसेनी रे बोलू वाटेनी वीरा. ए बापू देसेनी रे बोलू वाटेनी. वारे देवी. आलो वीरा कमळेरो फुलारे तोडू वाटेनी वीरा. ए कमळेरो फुलारे तोडू वाटेनी. वा वा. आओ, की खरोच कर ही हमारी बापुरी बोडीबाई राधाबाई भानुदास राठोड ये मोठी बोडी बाई सामुती एकवीस रुपया दे मायचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथों साथ ये हमारे बापुरो बेटा हमारे हरिभक्त एकनाथ छगन राठोड ये खूप काही संकटे माहिती बाहेर निकळे वेच. ओ साधू संत केमेलेच की खरोच कर हा दुखे माहिती भारत निकळोच आणि भगवान तेरो ना खूप काही गोडीच कारण आणि हमारे एकनाथ भाऊ हरिभक्त येनु सामुती सुद्धा एकशे एक रुपया दे मायाचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सुरुवात करत एक शेवट कडी बोलून मग मारो कार्यक्रम बंद करू छू. आओ वीरा कमाळे रो फुलारे तोडू वाटे दे वीरा. वीरा कमाळे रो फुलारे तोडू वाटे दी. आलो वीरा बापू दिसेनी रे बोलू वाटे दी वीरा. ए बापू दिसेनी रे बोलू वाटे दी. अरे अरे आओ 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 की खरं खरोच खर असे मिळेल माई हमारे बंधू भाई एक नामदेव शिवलाल चव्हाण हमारे बंधू भाई येनु सामुती पुन्हा रूपी दिसते एक रुपया दे मायचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथोसाथ ताराबाई मोतीलाल चव्हाण साताराकर ये हमारे बंधु भाई सामुती हमारी भावकी सामुती एकावन्न रुपया दे मायचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. शिलाबाई गोपीचंद चव्हाण गोपीनाथ चव्हाण ये बाई सामू सुद्धा एकवीस रुपया दे मायचं. धन्यवाद धन्यवाद. सुभाष गोवर्धन राठोड ये भाऊ सामू सुद्धा एकावन्न रुपया दे मायचं. धन्यवाद धन्यवाद. चालू सही सुरुवात. और साथोसाथ ये हमारे बापुरी बोडीबाई सुनीता रमेश राठोड येनु सामू सुद्धा एकवीस रुपया दे मायचं. आणि जागेर ऊपर मग मारो कार्यक्रम समाप्त करू छू. स्वागत करू तमारो मंडळी स्वागत ए स्वागत करू तमारो मंडळी. ए तांडेर नायक कारभारी भुली चुकी लेलो पदारे. वा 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 स्वागत करू तमारो. ए कुण आयो आता रे नायक दाना से न जायरो. ए स्वागत करू तमारो मंडळ. ए भोळ परताप हात जोडाचा भुली चुकी लेलो पदा. ए स्वागत करू तमारो. आओ आओ अतरा बोलतो हो मग मारे कार्यक्रम पूर्ण.